दिनांक 21 जनराज्य न्यूज नेटवर्क साक्री नगरपंचायतीच्या तत्कालीन नगराध्यक्ष जयश्री पवार यांनी राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या जागी आज सौभाग्यवती उषा पवार यांनी नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज जिल्हाध्यक्ष रामकृष्ण खलाने यांच्या उपस्थितीत मुख्याधिकारी देवेंद्रसिंग परदेशी यांच्याकडे दाखल केला. यावेळी भाजपासह सेनेचे नगरसेवक उपस्थित होते. साक्री नगरपंचायतीतील सत्ता कारभाऱ्यांच्या नाराजी नाट्यावर चर्चा करीत तत्कालीन पदाधिकाऱ्यांना भाजपाचे माजी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी राजीनामे देण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे अध्यक्ष, उपाध्यक्ष तथा स्वीकृत सदस्य यांनी जून 30 रोजी जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते यांच्याकडे आपले राजीनामे सुपूर्द केले होते. त्यानंतर नवीन अध्यक्ष निवडीचा कार्यक्रम जिल्हाधिकारी यांनी जाहीर केला होता. त्यानुसार आज दिनांक 21 रोजी अध्यक्ष पदाचे उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत होती. त्या मुदतीत उषा अनिल पवार यांनी दोन प्रतीत आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. त्यांचे उमेदवारी अर्जावर सूचक म्हणून बापू पुंडलिक गीते यांची स्वाक्षरी तर अनुमोदक म्हणून एका अर्जावर मनीषा देसले तर दुसऱ्या अर्जावर रेखा सोनवणे यांच्या स्वाक्षरी आहेत. याप्रसंगी भाजपा जिल्हाध्यक्ष रामकृष्ण खलाणे, जिल्हा उपाध्यक्ष भाऊसाहेब देसले, विजय भोसले, आबासाहेब सोनवणे, पाणीपुरवठा सभापती दीपक वाघ, उज्ज्वला भोसले, मनीषा देसले, जयश्री पगारिया, नगरसेवक ॲडव्होकेट गजेंद्र भोसले, प्रवीण निकुंभे, संगीता भावसार यांच्यासह विरोधी शिवसेनेचे नगरसेवक पंकज मराठे, सुमित नागरे, राहुल भोसले, सोनल नागरे यांच्यासह काँग्रेस नगरसेवक यांचे प्रतिनिधी जुबेर पठाण उपस्थित होते. यावेळी भाजपाचे ओबीसी मोर्चा तालुका अध्यक्ष महेंद्र देसले, विनोद पगारिया, धनराज चौधरी यांची उपस्थिती होती. कामकाजाच्या पूर्ततेसाठी मुख्याधिकारी देवेंद्रसिंह परदेशी, बांधकाम अभियंता तेजस लाडे, जुबेर पठाण, दीपक पाटील, पोलीस निरीक्षक दीपक वळवी आदींनी कामकाज पाहिले.
नगरपंचायतमध्ये आज आदिवासी महिला राखीव नगराध्यक्षपदाच्या सौ पवार यांचा अर्ज भरण्यासाठी शिवसेना, भाजप, महायुतीचे सर्व नगरसेवकांनी आज एकमताने नगराध्यक्षपदी पवार मॅडम यांचा फॉर्म भरलेला आहे आणि यांची बिनविरोध निवड होईल याची आम्हाला खात्री आहे. साक्री नगरपंचायत व साक्री शहराचा जास्तीत जास्त विकास व्हावा म्हणून आमचे सर्व भाजपा शिवसेना महायुतीचे नगरसेवक, नगराध्यक्ष चांगल्या प्रकारे प्रयत्न करतील व साक्री शहराचा चेहरामोहरा बदलतील याची मला खात्री आहे. मी भारतीय जनता पार्टीतर्फे सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो.